बीड तालुक्यातीलच रत्नागिरी म्हणजे कोकणातील रत्नागिरीप्रमाणे एक सुंदर गाव आहे. गाव छोटंसं असलं तरी पण या गावातील माणसं मात्र मोठी आहेत. डोंगरदऱ्यांच्या परिसरामध्ये, निसर्गरम्य वातावरणातील या परिसरामध्ये कैलास घल्लाळ हे सध्या प्रसिद्ध झालेले आहेत, कारण त्यांचा प्रवास हा झिरोमधून हिरो असा झालेला आहे. अत्यंत सर्वसामान्य परिस्थितीमधून ते पुढे आलेले आहेत. रिक्षा चालक म्हणून ते प्रसिद्ध होते. रिक्षाच्या माध्यमातून त्यांनी लोकांची सेवा केलेली आहे, त्यांच्या अडीअडचणीला धावून गेलेले आहेत आणि यामुळे त्यांनी लोकांची मने जिंकली व बघता बघता गावचे सरपंच झाले. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. ते सध्या तीन गावच्या ग्रुप ग्रामपंचायतचे उत्कृष्ट कार्य करत आहेत. म्हणून त्यांच्या आजवरच्या या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मी कैलास रमेश घल्लाळ, सरपंच पती, ग्रुप ग्रामपंचायत मांडवखेल, रत्नागिरी, आनंदवाडी. मी गेल्या दीड वर्षापासून सरपंच पदाचं काम करीत आहे.
मुलाखतीच्या माध्यमातून आपण अनेक रत्नांचा शोध घेतो आणि आज आहे आम्ही र बीड तालुक्यातील रत्नागिरी या गावामध्ये. या गावचं रत्न म्हणजे या गावचे सरपंच कैलासजी आपल्यासमोर आहेत. आज मुलाखत यासाठी आयोजित केली आहे की कैलासजी यांचा जो प्रवास आहे तो खूप वाखाणण्याजोगा आहे आणि खऱ्या अर्थानं जर तुम्ही प्रामाणिक राहिलात, इमानदार राहिलात तर लोक तुम्हाला स्वीकारतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कैलासजी. कैलासजी, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. रत्नागिरी या ग्रामपंचायतचा आपण ग्रुप ग्रामपंचायतचा आपण नेतृत्व करतात, आपण सरपंच आहात, युवा आहेत.
धन्यवाद.
आम्हाला अनेक बाबी तुमच्याबद्दल माहीत आहेत, जाणून घ्यायच्या आहेत आणि आज प्रेक्षकही उत्सुक आहेत. तर कैलासजी, राजकारणामध्ये येण्याअगोदर तुम्ही पैलवान होतात, म्हणजे तुम्ही या ठिकाणी कुस्त्या खेळायचात नाही का, आणि कुस्त्यांच्या आखाड्यामध्ये तुमचं आयुष्य होतं.
हां.
कसं नेमकं आयुष्य होतं ते सांगा आता. म्हणजे कुस्तीला नेमकी सुरुवात कशी झाली, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी?
कौटुंबिक परिस्थिती तशी आमची म्हणजे गरिबीचीच परिस्थिती. आणि शाळा शिकत असताना आम्ही रत्नागिरीपासून पाच किलोमीटर अंतरावर नेकनूर म्हणून गाव आहे, तर तिथं आमचे क्लासमेटच्या समजा सोबतीनं संगतीनं आम्हाला कुस्त्याचा नाद पहिल्यापासून होता. मी कुस्त्या खेळायचो.
नेकनूर हे तुमच्या गावापासून अगदी हाकेच्या अंतरावर आणि त्या ठिकाणी शाळेत जायचं आणि मित्रांच्या मदतीने किंवा मित्रांमुळे कुस्त्यांचा नाद लागला.
हां.
मला असं वाटतं की चांगले मित्र असले तर चांगला नाद लागतो.
हां. शंभर टक्के.
कैलासजी, मगवा बोलता बोलता एक विषय निघाला की आईचं लवकरच निधन झालं.
हां.
आईशिवाय नेमकं आयुष्य कसं होतं, कसे ते दिवस होते, काय सांगाल नेमकं?
तर जीवनामध्ये आई असन तरच आयुष्याला खरा अर्थ आहे आहे नाही तर मग आई नसल्यावर काहीच उपयोग नाही. आई आहे तर सर्व आहे. फार म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी बी जरी असल्या समजा, काही विषय असला तर आईची आठवण येणं येणं शंभर टक्के येणं.
साधारणतः कधी आईचं निधन झालं तुमच्या?
आम्ही चार भावंड आहोत. अं, मी मोठा आहे. माझ्या पाठीवर दोन बहिणी आणि सर्वात छोटा लहान भाऊ आहे. तर तो त्याला तर बोलता पण येत नव्हतं.
फार लहानपणी आईचं छत्र हरवलं. मग आई गेल्यानंतरचं तुमचं जे कुटुंब होतं ते कसं होतं नेमकं, काय नेमक्या अडचणी आल्या आणि आईशिवाय आयुष्य कसं होतं ते सांगा मला.
आईशिवाय आयुष्य तर सम म्हणजे उपयोगच नाही. ते आई नसल्यावर आयुष्य जगण्याला असा उपयोगच नसल्याने आहे.
नाही, ते आहे, पण तुमचं का नेमकं आयुष्य कसं होतं?
पण मला माझ्या आईनंतर आजी आजोबांनी मला कधी आईची माया म्हणजे कमी पडून दिलेली नाही.
अच्छा, काय आजी आजोबाचं नाव?
पांडुरंग नामदेव घल्लाळ, भीमाबाई पांडुरंग घल्लाळ.
निश्चित.
आज पण आमच्या म्हणजे आज पण आहेत ते. त्यांचेच आशीर्वाद, त्यांचेच
गल्लासाहेब, आजी आजोबा यांनी आईची कधी उणीव भासू दिली नाही, तुमच्या भावंडांचा चांगला सांभाळ केला आणि पाहता पाहता आयुष्य पुढं सरकत होतं, कारण आयुष्य थांबलेलं नाही, नाही का?
मार्गदर्शनाखाली. नाहीत.
तर कुस्त्यामधले घल्लाळ कसे होते, काय नेमकं ते विषय होतं, कुठं कुठं कुस्त्या खेळलात, सुरुवात कशी झाली, किती वर्ष कुस्त्या खेळलात, त्यामध्ये ते ऐकायचं.
आमच्या इथे मकसूद पैलवान म्हणून आहेत
नेकनूरला
नेकनूरला. त्यांच्या तालमीमध्ये एक दोन वर्ष आम्ही
कुस्त्या खेळल्या.
हा म्हणजे सराव प्रॅक्टिस केली. आणि आपल्या आसपासच्या गावामध्ये यात्रा असतात, म्हणजे जसं की गवारी, नेकनूर, सावंतवाडी, बाळापूर, यमनपूर अशा कुस
ज्या ज्या ठिकाणी यात्रा असेल तिथं कुस्त्यांचे स्पर्धा असते नाही का, त्या स्पर्धेत भाग घ्यायचा.
हा स्पर्धा. हा.
मग किती वेळा बक्षीस भेटलं असं? म्हणजे भाग घेतला का?
भर हा घेतला ना.
बरं, मग बक्षीस भेटायचं का नाही मग?
भेटायचं ना.
बरं, किती वेळा बक्षीस भेटलं?
हा, बऱ्याच वेळा भेटलं.
बरं, अनेक वेळा बक्षीस भेटलं असेल, पण असं कोणतं बक्षीस आहे का जे कायम लक्षात राहिलं तुमच्या?
हा.
आहे ना.
कोणत्या कुस्तीचं?
सावंतवाडीमध्ये कुस्ती लावली होती. शहादेव नन्नवरे इथले नेकनूर जवळचेच पैलवान आहेत आणि त्यांची आणि माझी कुस्ती लागली.
अच्छा.
तर आमची कुस्ती काही सुटाना.
अच्छा. <chuckles>
तर गाववाले म्हणले,
म्हणजे दोन्ही पहिलवान एकाच ह्याच्या होते, ताकदीचे होते नाही का?
हा, तर ते गाववाले म्हणले हे कुस्ती झाल्याशिवाय तरी इनाम द्यायचाच नाही आणि आमची तर कुस्ती सुटाना.
बरं. अच्छा. मग?
मग आमची कुस्ती चालली असन चाळीस पंचेचाळीस मिनिट.
बरं.
मग नामांकित पैलवान समजा वस्ताद मकसूद पैलवान, मुक्कू पैलवान म्हणतात त्यांना, त्यांनी काय केलं, आमची कुस्ती सोडवली आणि त्यांनी इनाम दिला आम्हाला.
बरं. म्हणजे ते तुमचं कायम लक्षात राहील नाही का?
हा, हो हो.
कुस्त्याच्या या आखाड्यामध्ये आयुष्य सुरू होतं. मग मला एक विचारावंसं वाटतं, राजकारणामध्ये का यावंसं वाटलं? कसे राजकारणात आलात आणि नुसते आला नाहीत तर गावचेच तुम्ही सरपंच बनलात आता?
राजकारणाचा म्हणजे असा कुठलाही गंध नव्हता.
अच्छा. बरं.
राजकारणाचं काय म्हणजे आपल्या डोक्यात बी नव्हतं की आपण राजकारण करतो, राजकारणामध्ये येतो, काहीच विषय नव्हता. मी रिक्षा चालव चालवीत होतो. रिक्षा चालवीत होतो. लोकांचं आता आमच्या गावात दवाखाना वगैरे काही नाही. प एक पाच किलोमीटरवर नेकनूर गाव आहे, तिथं दवाखान्याची त्याची सुविधा आहे. लोकांनी रात्र असो रात्र अपरात्र म्हणजे कधी पण एक कॉल केला मी तिथं हजर राहायचो. मग कोणी कोणाच्या घरचे शेतात गेलेले, त्यांच्या घरच्याचं दुखायला लागलं, एखाद्याच्या बाळाचं दुखायला लागलं, नेकनूरला दवाखान्यात न्यायचं. तिथं मग त्याचं आपण त्यांना दोन पाच रुपये असले नसले काही विषय नाही, दवाखान्यात दाखवून घरी आणून नीटनाटकं सोडायचं. मी लोकांच्या मदतीला पडत पडत गेल्यामुळं आणि गावात ह्याच वेळेस जनतेतून सरपंच होता आणि आमचे काका संदीपान घल्लाळ म्हणून आहेत, ते राजकारणात सक्रिय होते, आज बी आहेत सक्रिय.
बरं.
मग ते म्हणले बाबा आपल्याला असं असं इलेक्शन लढवायचं आहे, तू उभा राहा, मला तर काय ह्याच्यातलं म्हणलं ही होत नाही, मला काय हां नको.
मला तर काय <laughs> अच्छा.
तर मग असं चर्चा करत मी समजा टाळत गेलो. मग ते चर्चा करत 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 मग ती फॉर्म भरला गेला माझा. मग फॉर्म भरला. आज बाजूच्या गावामध्ये संदीपान बोराडे म्हणून मित्र आहेत माझे, खास मित्र आहेत, त्यांच्याकडं पण रिक्षा आहे.
अच्छा. बरं. हां.
हां, तर मग त्यांच्या मदतीने आमच्या गावातलं काही मतदान आणि विजयाचं जर बोलायचं म्हटलं तर आनंदवाडीच्या निर्णायक मतदानामुळंच माझा विजय झाला आणि गावात चांगली म्हणजे शंभर टक्के गावातून साथ मिळाली.
कैलासजी, ॲटोचं हँडल सोपं का राजकारणाचं हँडल सोपं?
ॲटो रिक्षाचंच हँडल सोपं आहे.
ते सोपं आहे आपलं, नाही काय?
हां,
बरं, मग आता राजकारणात आला आला आलेला आहात, एक दीड वर्ष झाले आता. आता काय वाटतं नेमकं लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो, काय कुठली कुठली कामं करायची आहेत, सरपंच म्हणून काय जबाबदारी आहे आता, आणि आता एकूणच प्रवास नेमका कशा पद्धतीने सुरू आहे?
सरपंच म्हणून जबाबदारी तर असतेच आणि एकच प्रामाणिक इच्छा आहे आणि लोक पण खुश आहेत की माझी प्रामाणिक इच्छा अशी आहे की मी सर्वसामान्य लोकांचं काही समजा काही अडीअडचण, कुणाचं रहिवासी असतं, कुणाला काही समजा कागद ग्रामपंचायतचा लागत असतो, कुणाला ग्रामपंचायतमार्फत काही पंचायत समितीला योजना असतात, विहीर आहे, गायगोठा आहे, फळबाग आहे, काही योजना अनेक लाभ घ्यायचे असतात. कोणी पण माणूस कधी पण आला वैयक्तिक कामासाठी त्याला कधी कुठला आपण आपला विरोध नसतो, कधी काही विषय नसतो. आणि वैयक्तिक मी राहतो आणि ह्या गावचं म्हणजे ह्यांचं ह्याच लोकांचं नाही तर तिन्ही गावामध्ये भरपूर असे कामं चालू आहेत लोकांचे वैयक्तिक.
अच्छा, मला कैलासजी विचारावं असं वाटतं की आज News One Maharashtra चॅनलच्या वतीने एक प्रकारचा पुरस्कार म्हणावा हवा तर आम्ही तुमचा एक युवा सरपंच, एक प्रामाणिक इमानदार सरपंच म्हणून आम्ही तुमचा गौरव करत आहोत. तर या प्रसंगी काय वाटतं, कारण कधी काळी ॲटो चालवलेला आहे नाही का, तोही इमानदारीनेच, आणि आता राजकारण करतात तेही इमानदारीनेच, तर या प्रसंगी या क्षणाला आज काय वाटतं नेमकं?
हां, खूप भारी वाटतंय. आपले मनापासून आभार. आपण आमची म्हणजे मुलाखत माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीची सरपंचाची घेतली, अगदी तुमच्या मनापासून धन्यवाद, आभार मानावे.
रत्नागिरी आणि रत्नागिरी खरं तर हे गाव अत्यंत सुंदर गाव नाही का, अगदी डोंगराच्या कुशीतलं गाव आहे. कपिलधारपासून अगदी हाकेच्या अंतरावर, मांजरसुंब्यापासून हाकेच्या अंतरावर आणि नेकनूर शहरापासून सुद्धा हाकेच्या अंतरावर. एकूणच काय की रत्नागिरी म्हटलं की आपला कोकण आठवतो, त्याचप्रमाणे हे सुद्धा रत्नागिरी खूप सुंदर आहे आणि या गावचं नेतृत्व करण्याचं भाग्य कैलासजी यांना लाभलेलं आहे. एक प्रामाणिक सच्चा माणूस, कधी वाटलं सुद्धा नव्हतं की आपण राजकारणात येऊ, सरपंच होत. मला असं वाटतं की देव पण त्याच व्यक्तीला देत देतो जो काही मागत नाही आणि मागणाऱ्याला थोडं टाळतो सुद्धा, कारण मागायचं नसतं, देवाच्या दारात मागूच नाही, न मागता मिळतं, कारण जे तुमच्या नशिबात आहे ते तुम्हाला मिळणारच असतं.
हा हा.
आणि जेव्हा ते मिळतं ते अगदी इमानदारीने काम करा, अगदी प्रामाणिकपणे काम करतायत, अगदी कमी कालावधीमध्ये लोकांच्या गळ्याचे ते ताईत बनले आणि पुढील काळामध्ये आणखी खूप चांगलं काम करायचं आहे असं ते संकल्प करून त्यांनी त्यांनी सोडलं आहे.
कैलासजी, तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी News One Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.